कॅटलॉग पण किती सुंदर सुंदर कॅटलॉग दिलेले आहे. डिझायनर पॅटर्न एक से बढ़कर एक पॅटर्न सोबत तुम्हाला कॅटलॉग इथे प्रोव्हाइड केले जातात एका होलसेल रेटमध्ये. जसं की तुम्हाला मी इथे दाखवत आहे अशा पॅकेजिंगमध्ये तुम्हाला कलर चार्ट सोबत आणि वेगवेगळे कलर्स तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण पॅकेजिंग आहे आणि पूर्ण सेट टू सेट पूर्ण सेट टू सेट माल परचेसिंग होऊन जातो मित्रांनो. आणि जो की पूर्ण डिजिटल प्रिंटवरती आहे. तुम्ही ही डिजिटल प्रिंट इथे बघू शकता की म्हणजे जी प्रिंट असते ना ती काहीच निघण्याचं काहीच काम नसतं. आणि जी बॉर्डर दिलेली आहे तुम्ही बॉर्डरही बघू शकता किती छान प्रकारे सिल्वर बॉर्डर तुम्हाला इथे मिळते की वेगवेगळे पॅटर्न्स दिलेले आहे. जशी ही फ्लॉवर प्रिंट दिलेली आहे पूर्ण डिजिटल प्रिंटवरती आणि प्युअर कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता ना, तर सिल्क फॅब्रिकवरती खूप जास्त कलेक्शन चालू आहे मित्रांनो. जसं तुम्ही हे बघितलंच असेल कलेक्शन की सिल्वर जशा अशा टाईपमध्ये सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला सिल्वर बॉर्डर आणि सिल्वर कॉन्सेप्ट किंवा सिल्वर डिझाईन तुम्हाला पाहिजे असेल तर हेही कलेक्शन आता सध्या खूप जास्त चालू आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला जर माझ्यासोबत सुद्धा बोलून जर काही जर क्वेश्चन्स विचारायचे असतील तर तेव्हा तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता मित्रांनो आणि क्वेश्चन्सही तुम्ही विचारू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी साडीमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे जे की खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे आणि न्यू अरायवल्स तुमच्या समोर आहे. तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे जी पॅकेजिंग आहे एकदम सोबर आणि सुंदर प्रकारे अशा पॅकेजिंगमध्ये तुम्हाला कलर चार्टसोबत आणि वेगवेगळे कलर्स तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण पॅकेजिंग आहे आणि पूर्ण सेट टू सेट पूर्ण सेट टू सेट माल परचेसिंग होऊन जातो मित्रांनो. आणि पार्सल पॅकिंगसुद्धा तुम्ही बघू शकता की स्टार्ट आहे, कशा प्रकारे कस्टमर इथून माल घेऊन जातात किंवा काय प्रोसिजर आहे. न्यू अरायवल्स खूप जास्त आहे, तुम्ही इथे बघू शकता. जसं लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की फायबरच्या पॅकिंगमध्ये फायबरच्या बॉक्समध्ये तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि कलर कॉम्बिनेशन किती सुंदर दिसतोय. तर अशा प्रकारची काही कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. लाकडाच्या बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला ॲसेसरीज सोबत जी ज्वेलरी आहे ती सुद्धा तुम्हाला इथे दिली जाते. आणि काही कॅटलॉग्स आहे जे नवीन नवीन आलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. कॅटलॉग पण किती सुंदर सुंदर कॅटलॉग दिलेले आहे. डिझायनर पॅटर्न एक से बढ़कर एक पॅटर्न सोबत तुम्हाला कॅटलॉग्स इथे प्रोव्हाइड केले जातात एका होलसेल रेटमध्ये. जसं की तुम्हाला मी इथे दाखवत आहे की जी पूर्ण जी इथे बनारसी कॉन्सेप्ट किंवा सर्व काही कॉन्सेप्ट तुम्हाला इथे दाखवले जातात आणि पूर्ण जे कस्टमर्स इथे येतात कशा प्रकारे पर्चेसिंग करतात तेही तुम्हाला मी इथे दाखवत आहे मित्रांनो. तर तुम्ही इकडे बघू शकता की ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती तुम्हाला जे सिल्कचं जे कॉम्बिनेशन दिलेलं आहे, जे वर्क दिलेलं आहे, कशा प्रकारे दिलेलं आहे तुम्ही इथे बघू शकता की आणि विविंगचं काम तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. म्हणजे काही जणांना असं व्हिडिओमध्ये वाटतं की आहे ना जे दाखवत आहे ना ते पूर्ण एक वॉश किंवा दोन वॉश नंतर पूर्ण निघून जातं मित्रांनो. मित्रांनो जसं तुम्ही इथे बघू शकता की विविंगचं काम केलेलं असतं आणि काही जणांना असं वाटतं की यामध्ये जी फॉईल प्रिंट दिलेली असते किंवा वन वॉश नंतर टू वॉश नंतर पूर्ण डिझाईन निघून जाते, पण मित्रांनो असं नसतं. यात तुम्हाला सिक्स पीसेसचा सेट मिळतो, त्यात तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे दिले जातात. आणि आता सध्या खूप जास्त ट्रेंड चालू आहे जो की पूर्ण डिजिटल प्रिंटवरती आहे. तुम्ही ही डिजिटल प्रिंट इथे बघू शकता की म्हणजे जी प्रिंट असते ना ती काहीच निघण्याचं काहीच काम नसतं आणि जी बॉर्डर दिलेली आहे तुम्ही बॉर्डरही बघू शकता किती छान प्रकारे सिल्वर बॉर्डर तुम्हाला इथे मिळते आणि एक ते एकदम छान छान तुम्हाला डिझाईन इथे बघायला मिळतात मित्रांनो. कॉटनच्या फॅब्रिकवरती तुम्हाला डिजिटल प्रिंट मिळते आणि व्हरायटीज तुमच्या समोर आहे. तुम्ही एक से बढ़कर एक व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की वेगवेगळे पॅटर्न्स दिलेले आहे. जशी ही फ्लॉवर प्रिंट दिलेली आहे पूर्ण डिजिटल प्रिंटवरती आणि प्युअर कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता ना कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला डिजिटल प्रिंट मिळते. जो वेअरिंग नंतरचा जो लुक असतो एकदम सोबर आणि सुंदर लुक येतो. जसे की तुम्हाला मी कॅटलॉग दाखवते, तुम्ही इथे कॅटलॉग बघू शकता की हेवी जर कॉन्सेप्ट तुम्हाला पाहिजे असेल तर हा हेवी कॉन्सेप्ट सुद्धा तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. ब्रायडलसाठी पाहिजे असेल तर ब्रायडलसाठी सुद्धा कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो. तर इथे बघू शकता तुम्ही कॉन्सेप्ट किती सुंदर सुंदर दिलेले आहे आणि जी डिझाईन आहे ती पण एक से बढ़कर एक डिझाईन दिलेली आहे. तर तुम्ही विचार करू शकता अगर तु जर तुम्हाला कॅटलॉगच तुम्हाला एवढा छान पद्धतीचा मिळतोय तर तेव्हा जो प्रोडक्ट असेल, जी साडी असेल ती किती सुंदर मिळते. तर तुम्हाला चांगलं माहिती आहे मित्रांनो की महाराष्ट्राची शान खूप जास्त म्हणजे साडीनीच ओळखली जाते. आणि जर तुम्हाला कदाचित कधी पण बिझनेस जर स्टार्ट करायचा असेल ना तर तुम्ही साडी आणि त्याच्यात जर मॅचिंग मॅचिंग सेंटर जर तुम्ही स्टार्ट करताय त्यात तुम्हाला ब्लाऊज पीस, फॉल आहे, अस्तर आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही स्टार्ट केल्या ना तर जे कस्टमर तुमच्याकडे येतात त्यांना दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही पडत मित्रांनो. तर जसं तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला येलो कलरमध्ये जे कॉम्बिनेशन दिलेलं आहे व्हाईट प्रिंटवरती ते किती सुंदर आणि सोबर दिसते मित्रांनो. या टाईपचं कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते एका होलसेल रेटमध्ये. व्हरायटीज तुमच्या समोर आहे, किती छान छान व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळते. तुम्ही फक्त डिझाईन बघत जा मित्रांनो. आणि जर तुम्हाला या डिझाईनबद्दल जर कोणता जर प्रोडक्ट आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही ऑनलाईन टीमला शेअर करू शकता, जिथे तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मिळून जाते मित्रांनो. आणि जर तुम्हाला जर माझ्यासोबत सुद्धा बोलून जर काही जर क्वेश्चन्स विचारायचे असतील तर तेव्हा तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता मित्रांनो आणि क्वेश्चन्सही तुम्ही विचारू शकता. तर स सिल्क फॅब्रिकवरती खूप जास्त कलेक्शन चालू आहे मित्रांनो. जसं तुम्ही हे बघितलंच असेल कलेक्शन की सिल्वर जशा अशा टाईपमध्ये सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला सिल्वर बॉर्डर आणि सिल्वर कॉन्सेप्ट किंवा सिल्वर डिझाईन तुम्हाला पाहिजे असेल तर हेही कलेक्शन आता सध्या खूप जास्त चालू आहे मित्रांनो. आणि एक से बढ़कर एक व्हरायटीज आहे, जसे तुम्ही इथे बघू शकता. लास्ट टाइम सुद्धा मी तुम्हाला सर्व काही कलेक्शन दाखवलेलं होतं. अशा प्रकारचं डिजिटल प्रिंटमध्ये एक से बढ़कर एक व्हरायटीज आहे मित्रांनो. तर ब्रा बाटिक प्रिंटवरती सुद्धा तुम्हाला कलेक्शन भेटून जातं किंवा ओनली व्हाईट कलर पाहिजे असेल अशा टाईपमध्ये काही फंक्शन असेल त्यासाठी सुद्धा जर तुम्हाला अशा टाईपमध्ये कलेक्शन पाहिजे असेल तेही कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता आणि कपड्याची क्वालिटी ए वन क्वालिटी तुम्हाला इथे मिळते मित्रांनो. जसं जर तुम्हाला पूर्ण बनारसी कॉन्सेप्टवरती जर पूर्ण सिल्वर किंवा अशा प्रकारची जी डिझाईन असते ते जर पाहिजे असेल विस्कॉस फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता विचित्र सॉरी विचित्रा फॅब्रिकवरती तुम्हाला अशा प्रकारचे साडीचे सुद्धा कलेक्शन मिळून जाणार आहे. एकदम हेवी कॉन्सेप्ट आहे, तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला मी ओपन करून दाखवते की कशा प्रकारची जी व्हरायटी आहे आणि पूर्ण साडीमध्ये जे वर्क केलेलं आहे जे विविंगचं काम आहे ते कशा प्रकारे दिलेलं आहे आणि लाईट चार्ट सोबत तुम्हाला डार्क कॉम्बिनेशन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. जी डिझाईन आहे ना ती कशा प्रकारे केलेली आहे. बॅक साईडची डिझाईन तुम्हाला मी दाखवते आणि फ्रंट साईड तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो ह्या टाईपचं कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे फक्त एका होलसेल रेटमध्ये. तुम्हाला याचा ब्लाऊज पीसही दाखवते. तर साडीची पूर्ण लेंथची गोष्ट करू तर सिक्स थर्टी मीटर तुम्हाला पूर्ण साडीमध्ये लेंथ मिळते आणि अशा टाईपचं तुम्हाला ब्लाऊजही तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.